नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया गाथा नवनाथाची. आजच्या भागामध्ये आपण असं पाहतो, नागनाथला दिव्य कलश मिळालेला असतं व तो सर्वांना सांगत असतो की ह्याच्यामधून आपण सर्वांना जेवण देऊ शकल, सर्वांचं पोट भरल असं आपण जेवण देऊ शकू. घरची आजी त्याला बोलू लागते, अरे हे कसं काय शक्य आहे, एवढ्याशामध्ये तू सर्वांना जेवण कसं काय देशील बरं? नागनाथ सांगू लागतो, होय आपण देऊ ह्याच्यामध्ये जेवण, होईल पुरल. त्यांची आजी म्हणते, तसं नाही, एवढं नाही जेवण पुरलं आणि एवढं कुठून येणार आहे या कलशमध्ये, काही पण नको बोलूस हां. नागनाथ म्हणतात, बरं ठीक आहे, आपण प्रसाद तरी देऊ शकतोच ना त्यांना, पहिल्यांदा आता आपण देत आहे म्हटल्यावर घोडाधडाचं काहीतरी देऊ आपण त्यासनी. नागनाथचे आई म्हणते, हो आता नागनाथ सांगत आहे म्हटल्यावर काहीतरी असेलच ह्यामध्ये आणि मिळेल प्रसाद, पाहू काय येईल ते. नागनाथ म्हणतात, बरं ठीक आहे, मी आता काढतो गोडाधोडाचं काहीतरी. तसे म्हणून कलशमधून नागनाथ लाडू काढतो. ते पाहून सर्वजण आश्चर्यचकित होतात व म्हणू लागतात, तू त्याच्यामध्ये आधीपासून तर ठेवलं नव्हतंस ना? नागनाथ म्हणतो, नाही नाही, हे आत्ता आलेलं आहे याच्यामधून आणि आपण तर पाहिलंच होतं ह्याच्यामध्ये काय नव्हतं, मी आत्ताच तर काढलं ह्याच्यामधून. नागनाथ पुढे सांगू लागतो, बरं ठीक आहे, आता आपण सर्वांसनी जेवण देऊ, प्रसाद देऊ सर्वांसनी. तसे म्हणून तो गावाकडे निघू लागतो आणि प्रथम आपण राय काकूला देऊ असे म्हणून तो राय काकूकडे निघू लागतो. इकडे आजी म्हणत असते, हा लाडू तर खरे आहे की नाही ते तरी आपण पाहू, असे म्हणून ती लाडू खाऊ लागते. पुढे आपण पाहतो पाटलीनबाई तिथे येते व बोलू लागते, अहो तुम्ही इकडे पूजा मांडत आहात ते बरोबर आहे, पण नागनाथांनी तिकडे धान्य देऊ लागले आहे गावामध्ये, आता कसं व्हायचं पुढे, काहीतरी करा. हो आपण तरी इथे पूजा मांडलोच आहात ना, आता गुरुआई काय सांगतील ते पाहूया. तसे म्हणून ते गुरुआईकडे जातात व सांगू लागतात, इकडे नागनाथांनी धान्य द्यायला चालू केलेलं आहे, आता काहीतरी करा तुम्ही, असे म्हणून ते गुरुआईला सांगू लागतात. गुरुआई म्हणते, आता हे पहा, त्याच्यावरती जादू करायच्या आधी तुमच्यावरच करेन पहा, मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका, असे गुरुआई त्यांच्यावरती ओरडते व सांगू लागते. पुढे आपण पाहतो नागनाथ इकडे ओरडत आलेला असतो व म्हणत असतो, राय काकू बाहेर या, राय काकू बाहेर या, असे म्हणून तो आवाज देत असतो. तेवढ्यात तिथे बाहेर येतात व त्यांना तो सांगतो, तुम्ही ताट आणि दिवा घेऊन या, आणि आतमध्ये काय दिवा दिसत नाही आहे, काय झालं आहे? तर रायकाकू बोलते, तेल नाही आहे त्याच्यामुळे आम्ही दिवा पेटवलेला नाही घरात. नागनाथ सांगू लागतात, बरं ठीक आहे, तुम्ही ताट घेऊन या आणि दिवा घेऊन या, असे म्हणून तो काकूला सांगतो. ती विचारू लागते, असे का बरं आणि दिवा कशापायी?
नागनाथ म्हणू लागतात, तुम्ही घेऊन तर या, मग सांगेन मी काय करायचं ते. असे म्हणून काकू ते ताट व दिवा घेऊन येते. नागनाथ त्या कलशमध्ये हात घालतो व तो पंती बाहेर काढतो व त्याच्यामध्ये पाणी असतं व एक दीप असतं. काकू म्हणू लागते, आता पाणीच आहे ह्याच्यामध्ये, तेल तर नाही, मग कसे आग पेटेल ह्याच्यावर? नागनाथ सांगू लागतो, माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तुम्ही आग घेऊन या, पेटेल हा दिवा. असे म्हणून काकू आग घेऊन येते व तो दिवा पेटवते. तर दिवा तो पेटतो. सर्व लोक आश्चर्यचकित होतात. तिथे लोक जमलेले असतात, ते पाहतात व त्यांना आश्चर्य वाटतं. पुढे आपण पाहतो, नागनाथ त्या कलशमधून पुरे बाहेर काढतो, लाडू बाहेर काढतो, भात असं सर्व खाद्यपदार्थ बाहेर काढून त्या ताटामध्ये देतो व काकू व काकाला म्हणतो, हे तुम्ही खावा, आता ह्या गावामध्ये कोणीही उपास राहणार नाहीत. आणि सर्वांना नागनाथ सांगू लागतात, आता तुम्ही सर्व लोकांनी ताटं घेऊन या आणि आज कोणीही उपास राहणार नाही, आज सर्वांना पोट भरून जेवण मिळेल. आता सर्वांना पोट भरून जेवण मिळालेलं असतं. पुढे आपण पाहतो, सर्व लोक बोलत बसलेले असतात आणि म्हणत असतात की मी बोललो नव्हतो ना की आपल्याला नागनाथच वाचवणार, ह्याच्यामधून तोच सुटका करणार, असे एकमेकांशी ते बोलत असतात. आणि आपल्याला किती दिवस झाले असं पोट भरून जेवण मिळालेलंच नव्हतं आणि आज आपल्याला पोट भरून जेवण मिळालं, आता आपल्यासनी चांगलं वाटू लागलं आहे, असे सर्व लोक तिथे बोलत बसलेले असतात. तेवढ्यात तिथे पाटलीनबाई येते व म्हणू लागते, तुम्ही आज जेवलात पण उद्याच्याला तुम्हाला जेवण मिळेल कशावरून? मी तुम्हाला धान्य वगैरे सगळं तुमचं देते, तुम्ही फक्त मला जागा तुमची माझ्या नावावर करून द्या, असे त्यांना बोलू लागते. गाववाले म्हणतात, अहो आज नागनाथांनी आम्हाला जेवण जे दिलं ते किती भारी होतं, काय पुरे, काय लाडू, काय भात, एकदम मस्त होतं ते जेवण. पाटलीनबाई त्यांना बोलू लागते, हे पहा, असे तुम्हाला किती दिवस मिळणार आहे? आज तुम्ही पोट भरून जेवलात, पण उद्या परवा काय करणार आहात तुम्ही? असे म्हणून ते तिथून निघून जाते. गावातले सर्व लोक ठरवतात, काहीही झालं आपले जमिनीचे कागदपत्र ह्यांना कधीही द्यायचं नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.